तर मंडळी, तोंडोळी फाट्यापासून 3 किलोमीटर हरिहरेश्वराचं मंदिर आहे. चला जाऊया आपण. ओम नमः शिवाय. आज आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये तोंडोळी या गावापासून 3 किलोमीटर अंतरावरती श्री हरीहरेश्वर कैलास गमन मंदिर आहे. याला इकडे महादेवदरा असे म्हणतात. हे खूप पूर्वीपासून इकडे हे मंदिर आहे. मीन्स माझे आजोबा पंजोबा यांच्यापासून ते सर्व यायचे. तर हे खूप जुनं आहे. याचा तुम्ही पाहू शकता, हा खूप मोठा परिसर आहे. तुम्हाला आम्ही दाखवू की किती मोठा परिसर आहे. चला तर मंडळी, पहिलं आपण जाऊन पिंडीचं दर्शन घेऊया, महादेवाचं दर्शन घेऊया. चला आतमध्ये. तुम्ही नक्की व्हिजिट करा इकडे, खूप छान असं वाटतं. तुम्ही जर पाहू शकत असाल तर याची जी कलाकृती आहे ही पुरातन काळापासून आली आहे. याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हे जे स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर खूप जुनं आहे. तर याचा जो गाभारा आहे, याची जी मीन्स जी हाईट वगैरे आहे ही पण जे पुरातन काळातील जे मंदिर होते त्या टाईपचीच आहे आणि खूप जुनं असं मंदिर आहे. तर इकडे आम्ही इन्क्वायरी केली तर याचं जे वास्तू आहे हे खूप पूर्वीपासून आहे इकडे. तर याचं भलं इतिहासामध्ये याची नोंद नाही, पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना कळू इच्छित आहोत की हे मंदिर खूप जुनं आहे आणि तुम्ही व्हिजिट करा इकडे, तुम्हाला खूप छान वाटेल. आपण इथले जे पुजारी आहेत आणि हे जे केअरटेकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की हे मंदिराचं काय महत्व आहे आणि हे किती जुनं आहे. तर बाबा, हे कधीपासून आहे हे मंदिर?
लय जुनं आहे ते.
जुनं मंदिर आहे, म्हणजे किती वर्ष झाले असेल तरी पण?
काय सांगतो.
म्हणजे तुमच्या पूर्वजांपासून हे मंदिर आहे इकडे.
हा, लय दिवस जुनं, कोणी पहिले लोक म्हणे जुनंच आहे, जुनंच आहे.
हां.
इथे ते दोन लिंग आहेत ना, ते विष्णूची आणि महादेवाची इथे भेट झाली होती.
अच्छा.
या काय इथे महादेवाच्या मागं लागला होता विष्णू, हे महिला रूप धरून भस्मासूर बारा आधी त्याने शिवलीला आणलं होतं तिकडं.
हम्म.
ती भस्मासूर मागं लागला होता महादेवाच्या, मग ते विष्णूची मोहिनीचं रूप धरलं आणि त्याला मारलं ते भस्मासूरला, मग त्यांची इथं भेट झाली. त्याच्यामुळे दोन लिंग इथं.
अच्छा, तर याचं एक महत्व एक असं आहे, दोन लिंग आहेत. शिवलिंग आपण बघितलं असेल की एक लिंग असतं, पण तिकडे दोन लिंग शिवलिंग आहे आणि याचं महत्व बाबांनी सांगितलंय त्याप्रमाणे त्याचं खूप चांगलं असं महत्व आहे आणि हे पूर्वीपासून आहे.
हा हा, विष्णूची आणि महादेवाची भेट झाली, मग इथून कैलासला गेले ते.
अच्छा, म्हणजे भगवान विष्णू आणि महेश यांची भेट झालेली आहे, त्यानंतर ते कैलास पर्वतावरती गेले होते असं तुम्ही म्हणताय, बरोबर?
हा. हा.
तर मित्रांनो, खरंच एक चांगलं इन्फॉर्मेशन आहे जे आजोबा आहे त्यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने समजवलं आहे. आपण अजून असे काही ठिकाण एक्सप्लोर करू ज्याची इतिहासामध्ये नोंद नाही, पण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अशा सगळ्या ठिकाणाचं नोंद घेऊया. पुरातन काळापासून ज्या वास्तू आहेत त्याचा आपण जपल्या पाहिजे, त्याचं इन्फॉर्मेशन आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. काही गोष्टी असतात ज्या लोकांना माहिती नसतात, काही गोष्टी काय होतात की फेमस होतात मग तिकडेच लोक जातात किंवा असं नाही. काही गोष्टी फेमस नसतात पण त्याची महती खूप वेगळी असते. अशातले एक हे मंदिर आहे, हरिहरेश्वरचं मंदिर आहे तोंडोळी येथे. तर बाबा धन्यवाद. इकडे ना खूप जुनी अशी एक विहीर सुद्धा आहे. ही जी विहीर आहे ही पूर्वीपासून आहे इकडे. उन्हाळा असला तरी पण याची जी पातळी आहे पाण्याची ही जास्त खाली जात नाही आणि याला ऑलवेज पाणी असतं. तर आपण जरा विहिरीतून पाणी काढूया. कॅमेरामॅन खाली फोकस करा, दिसतंय? याची जी लेअर आहे ही जास्त पण नाही आणि याला पाणी आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पाणी एकदम थंडगार आहे. म्हणजे एवढ्या कडक उन्हाळ्यात सुद्धा हे पाणी एकदम थंड आहे आणि याला तुम्ही पिऊ शकता. खूप थंड असं पाणी आहे आणि म्हणजे उन्हाळ्यामध्ये एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा इकडे पाण्याची व्यवस्था आहे, हे खूप चांगलं वैशिष्ट्य आहे. आजूबाजूला काही नाही इकडे, पण पाणी हे आहे.
की खूप छान असा हा परिसर आहे आणि पॅसेज पण खूप मोठा आहे इकडे. आणि हे बघा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे इकडे पुतळा पण आहे. हे मला वाटतं रिसेंटली बसवलं असेल आणि खूप छान असं आहे इकडे. आणि एक ॲडिशनल गोष्ट अशी आहे इकडे की इकडे शनी मंदिरसुद्धा आहे. इकडे जाण्यासाठी एक ब्रिज होता, म्हणजे पूल होता, पण तो त्या पुलाचं सध्या काम चालू आहे. आपण तुम्हाला दाखवू की कसं आहे तिकडे. तर मागच्या वर्षी आलो त्यावेळेस मी जाऊ शकत होतो, पण आता मी तिकडे जाऊ शकत नाही आहे. मी तुम्हाला इथूनच दाखवतो. हे शनी मंदिर आहे, इथून आपण जाऊ शकतो. आणि हे एकदम डोंगराच्या पायथ्याशी बसलेलं आहे. तुम्ही जर पाहू शकत असाल ना, ते असं सगळीकडे डोंगर आहेत आणि डोंगराच्या एकदम मध्यभागी असं हे मंदिर आहे, म्हणून याला महादेव दरा असं संबोधतात. तर मंडळी, खूप छान प्रकारे दर्शन झालं श्री हरिहरेश्वराचं. तोंडोळीपासून 3 किलोमीटरवरती जे मंदिर आहे, आपण अजून एक्सप्लोर करणार आहोत इकडे. अजून इकडे विचारू आपण की कसे कसे इकडे मंदिर आहेत किंवा कुठे काय प्लेसेस आहेत का, ते आपण इतिहासाच्या याच्यामध्ये भले ते बुजले गेले असतील, पण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आपण जनतेसमोर आणू आणि त्यांना दाखवू की कुठे कुठे काय आहे. तर असेच चांगले व्हिडिओ बघण्यासाठी उमेश केदार या यूट्यूब चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Stay tune, keep watching. Bye.